नमस्कार मंडळी, आज आपण बघूया शेवई खीर कशी बनवायची. त्यासाठी मी इथे बारीक शेव घेतली आहे व त्याला चुरून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला ही भाजताना सोपी जावावी. कोणतीही रेसिपी बनवण्यासाठी परफेक्ट मेजरमेंट असलं की आपली खीर किंवा कुठलीही रेसिपी एकदम परफेक्ट बनते. त्यासाठी मी अर्धा वाटी इथे शेवई अर्धी वाटी मोजून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. मी काजू, बदाम, पिस्ता, मनुके, चारोळे असे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे व त्याला मंद आचेवर हलवून घ्यायचं व भाजून घ्यायचं आहे, सॉरी तळून घ्यायचं आहे. ह्याला पण तळताना तुम्हाला मंद आचेवरच तळायचं आहे, नाहीतर हे करपू शकतात. त्यानंतर ड्रायफ्रूट्स काढून झाल्याच्या नंतर जे उरलेलं तूप होतं कढईमध्ये, त्याच कढईमध्ये आपण ही शेवई भाजून घेऊया. शेवई भाजताना पण तुम्हाला एकदम गॅस स्लो ठेवायचा आहे, नाहीतर हीही करपू शकते. अगदी रंग बदलेपर्यंत तुम्हाला भाजून घ्यायची आहे शेवई या पद्धतीने. त्यानंतर ज्या मेजरमेंटनी आपण शेवई घेतली होती त्याच मेजरमेंटनी आपण 2 वाटी दूध घालून घेऊया व व्यवस्थित हलवून घेऊया. शेवई चिटकलेली ती एकत्र करून त्याच्यामध्ये आणखीन अर्धा वाटी आपल्याला दूध घालायचं आहे. अर्धी वाटी दूध घातल्याच्या नंतर तुम्हाला शेवई कमी आणि दूध जास्त वाटत आहे, पण असं काहीच नाही. शिजवल्याच्या नंतर शेवई फुलून निघते व दूध कमी होत जातं, त्याच्याने आपले परफेक्ट शेवई बनून तयार होते. त्यानंतर ह्यात तळलेले सगळे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इलायची पावडरही घातलेली आहे. त्यानंतर खिरीला एकजीव करून घ्यायचं आहे. परफेक्ट हलवून झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हळूहळू आपली खीर जशी जशी बनायला सुरुवात होईल तशी तशी खीर थोडी थोडी आटत जाणार. त्यानंतर घरात असेल तर केसरी घालू शकता. माझ्याकडे शिल्लक होतं दिवाळीमध्ये आणलेल्या सगळ्या वस्तू, त्यामुळे मी इथं वापरलेलं आहे. तर यामध्ये मी एक छोटी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोड कमी जास्त करू शकता. तुम्ही बघू शकता आपली खीर परफेक्ट झालेली आहे, ना जास्त पातळ आहे ना जास्त घट्ट आहे. व्हिडिओला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.